नमस्कार, मी Amit PAWAR. तरी हा जो व्हिडिओ आहे, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेल की रत्नागिरीमधील कोकणातील जी धरणे आहेत या धरणामध्ये गाळ हा कशा प्रकारे मोठ्या प्रमाणावर साचलेला आहे. ज्यावेळी आपण धरण बांधतो त्यावेळी धरणामध्ये पाणी साठवण्याची क्षमता अधिक असते, परंतु 5 वर्ष 10 वर्षानंतर ह्या धरणामध्ये जे पाणी वाहून येतं, या वाहून आलेल्या पाण्यासोबत प्रचंड असा गाळ असतो आणि हा गाळ धरणामध्ये साचला जातो आणि तो उपसा न केल्यामुळेच मे महिन्यात या धरणांमध्ये पाणी नसतं आणि उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कोकणाला पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. तरी असाच गाळ आमच्या sangmeshwar तालुक्यामधील उमरे तेलेवाडी धरणामध्ये साठलेला आहे आणि हा गाळ उपसा करण्यासाठी आम्ही आमच्या समितीमार्फत असेल किंवा आमच्या ग्रामपंचायतमार्फत असेल किंवा आमच्या इथे ज्या संघटना आहेत त्यांनी सरकारकडे, अधिकाऱ्यांकडे गाळ उपसा करण्यासाठी मागणी केलेली आहे. अशीच मागणी तुम्ही तुमच्या जर विभागात धरणे असतील, कोकणातील ज्या विभागात धरणं आहेत तेथील नागरिकांनी सुद्धा मागणी ही करा, जेणेकरून लवकरात लवकर धरणातील जो गाळ आहे तो उपसला जाईल आणि जो आपल्याकडे आज कोकणात प्रचंड पाऊस पडतो त्या पावसाचं जे पाणी आहे ते चांगल्या प्रकारे धरणात साठेल आणि ह्या साठलेल्याच पाण्याचा भविष्यात आपल्याला कुठेतरी फायदा होणार आहे. धन्यवाद.